रेरा कायद्याअंतर्गत आपल्या बांधकामांची नोंदणी करण्यासाठीचा आजचा अखेरचा दिवस आहे. त्यामुळे आज अनेक बिल्डरांची तारांबळ होताना आणि धावपळ होताना पाहायला मिळाली. खरं तर राज्यभरातील जवळपास सात हजार बिल्डरांनी आपले प्रकल्प रेरा कायद्यांतर्गत नोंदवलेले आहेत. चारच दिवसांपूर्वी ही आकडेवारी अडीच हजार इतकी होती, परंतु मागील ज्या बिल्डर्सनं प्रकल्प आपले रेरा कायद्यांतर्गत नोंदवले नाही त्यांच्या विरोधात तक्रारी करा असं आवाहन रेराच्या वतीनं लोकांना करण्यात आलं होतं. त्यामुळे आता बिल्डर्सचा गोंधळ उडाल्याचं चित्र आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये पारदर्शकता यावी यासाठी रेरा प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली. बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या प्रकल्पाची नोंदणी न केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे.
चार ते पाच हजार फॉर्म्स पुणे डिव्हिजनमध्येच त्याचं वितरण किंवा लॉग इन झालेलं आहे, जेणेकरून अशी अपेक्षा आहे की साधारण निदान आठशे बासष्टचा आकडा हा चार एक हजारपर्यंत जावा. तसंच महाराष्ट्राची सगळी परिस्थिती बघितली या साही डिव्हिजन्सची तर बावीसशे प्रोजेक्ट्स आज रजिस्टर झालेत, बावीसशे पाच का बावीसशे सहा, आणि लॉग इन झालेले जे टोटल नंबर्स आहेत आकडे ते तीन दिवसापूर्वीपर्यंत आठ हजारच्या वर होते. सो अशी अपेक्षा आहे की जनरली आठ ते नऊ दहा हजार प्रोजेक्ट्स आज आज म्हणजे रजिस्ट्रेशनला ॲप्लिकेशन कंप्लीट होईल आणि ओघाओघाने एक महिन्याभरात किंवा पंधरा दिवसात ते रजिस्टर होतील, सो अशी खात्री आहे.